ती तयारी हां जे सी बी वगैरे सगळं आहेच. रॅली रूटवरती रॅली सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी महाराज पुतळा मोतीबाग इथून रॅली सुरुवात होणार आहे आणि त्या ठिकाणी चमन, मम्मादेवी, पाणीवेस आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. लाखो समुदाय या ठिकाणी, समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच्या सगळ्या जय्यत तयाऱ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था देखील झालेल्या आहेत. म्हणजे जे जे काही रॅलीच्या तयारीच्या अनुषंगानं गोष्टी असतील त्या सगळ्या तयाऱ्या आज रोजी फायनल झालेल्या आहेत आणि बारा तारखेला या ठिकाणी सगळेजण या रॅलीसाठी सज्ज असणार आहेत. लाखोंच्या सम संख्येने समाज बांधव त्या दिवशी उभे उपस्थित राहतील आणि चांगल्या पद्धतीने ही रॅली त्या ठिकाणी एक आदर्श म्हणून या कर्मभूमीमध्ये निश्चित प्रकारे एक आदर्श निर्माण करेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. येत्या बारा तारखेला श्री मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षण च्या भूमिका घेऊन शांतता रॅलीसाठी जालना शहरामध्ये येत आहेत आणि या अनुषंगानं निश्चित प्रकारे लाखो समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये ही शांतता रॅली जालना शहरामध्ये सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी महाराज मोतीबाग या ठिकाणा ठिकाणाहून सुरुवात होऊन चमन, त्यानंतर मम्मादेवी आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी या रॅलीचा समारोप होऊन मनोजदादा जरांगे पाटील आपला विचार त्या ठिकाणी समाज बांधवांना देऊन त्या ठिकाणी समाजामध्ये पाठवणार आहे. निश्चित प्रकारे लाखो समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये ही शांतता रॅली जालना शहरामध्ये.